अजूनही कलेक्टर आणि तहसीलदार आणि बी डी ओ यांनी काही केलं नाही. अजूनही प्रकरण प्रलंबित ठेवलेलं आहे.
अनुसूचित जाती जमातीचे प्रमुख धर्मपाल मेश्राम ज्यांच्या माध्यमातून प्रकरण अनुसूचित जातीचे जमातीचे जेही प्रकरण आहे वर्ग करण्याचे वेळोवेळी कार्य धर्मपाल मेश्राम यांच्या माध्यमातून होत असतात आणि होत आहेत. आजसुद्धा नागपूर येथील Yawatmal जिल्ह्यातील नेर तालुक्यातील काही ग्रामस्थ इथे आले. एकदा सुनावणी झाल्यानंतर पुन्हा सुद्धा इथे आलेले आहेत.
बबन मंग्या पवार.
तुम्ही आता या अगोदर तुम्ही सुनावणी झाली होती आणि आज सुद्धा तुम्हाला यावं लागलं, काय कारण?
त्या या प्रकरण माझं जमिनीबद्दल आहे.
तुमचं प्रकरण काय नेमकं?
ही तीस वर्षापासून गट नंबर एकोणीसमध्ये राहत आहे. त्यामध्ये आम्हाला घर आणि शाळा, रोड, रस्ते अजूनही सुविधा झालेली नाही आहे, ते झाल्या पाहिजे. त्यासाठी पहिले मी चौदा तारीखला पण आलो आणि त्या सुनावणीमध्ये सव्वीस तारीख दिल्या होती, त्या सुनावणी सव्वीस तारीखला पण आलो आणि त्यामध्ये साहेबांनी सांगितलं, धर्मपाल मेश्राम साहेबानं, की प्रकरण तुमचं आम्ही निकाली काढू. तर आज अजूनही कलेक्टर आणि तहसीलदार आणि बी डी ओ यांनी काही केलं नाही. अजूनही प्रकरण प्रलंबित ठेवलेलं आहे किंवा मग आमचे जो मागण्या असते, जो निवेदन असते, तो निवेदन कचऱ्यामध्ये फेकण्याचा प्रयत्न करत आहे.
कोण करत आहे प्रकरण तुमचं, जे मागण्या फेकण्यात कचऱ्यात फेकण्याचं काम करताय असं तुम्ही म्हटलं?
कलेक्टर कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब.
तुमची रिसीव इथून तुम्ही तुमचं जेव्हा प्रकरण इथे सांगण्यात आलं तर संबंधित विभागाला दिलेलं नाही काय?
तसंच ते संबंधित विभागापर्यंत पोचत नाही आणि त्यांची उशी पण आमच्यापर्यंत येत नाही.
मग आज तुम्ही आले आहे त्यांच्याकडे काय घेऊन आले?
आज आज आलो आहो, साहेबांना विनंती करत आहे की साहेब, तुमचं जो आम्ही निवेदन आणतो, तुमच्या नावाखाली येतो आणि तुमचं प्रकरण आम्ही तुमच्यापर्यंत पाठवतो, पण तो समोर जात ना का नाही आणि समोरचे व्यक्ती त्याच्यावर का फॉलो करत का नाही, याच्यावर दखल घेतली पाहिजे.
नेर तालुका, जिल्हा Yawatmal इथून बोलत इथून आलेलो आहो. माननीय आयुक्त साहेबाकडे मी माझी तक्रार टाकली आहे. मी दोन वेळा आलो तरी पण मला न्याय नाही भेटला. माझी शेती एम एस सी बीवाल्यानं पुरं तोडून वसन केलेलं आहे. माझ्या शेतीचं चा चार चार बॅगीचं नुकसान करून तोडफोड करून माझी जमीन माझ्या माझ्या ताब्यातून हिसकून घेण्यात आलेली आहे. तथा.
बोला.
मी केशव बालू पवार, मुक्काम पोस्ट येसगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर, आम्ही गेल्या म्हणजे तीन पिढ्यापासून आम्ही गारण जमिनीमध्ये राहतोय, परंतु सरपंचांनी गैरफायदा घेऊन त्यांनी त्यांच्या नावाने एकीला नोंद सातबारा उतार करण्याच्या भानगडीमध्ये त्यांनी आमच्या भाचीच्या ह्याच्यावर अन्याय अत्याचार करण्यात आला, या लोकांनी इथं राहू नये म्हणून. त्या संदर्भात धर्मपाल मेश्राम साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि गारण जमीन सुद्धा ते आम्हाला हाकलून देणार आहेत. आणि परत आता छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांनी पण नोटीस काढून जी आर काढून की बाबा जेवढे काही गायरानधारक आहेत त्यांना या आदेशानुसार निष्कासित करण्यात यावेत अशी आम्हाला नोटीस आलेली आहे. बालू पवार, अ, मुक्काम पोस्ट येसगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.